नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अठराशे सत्तावन्नचा उठाव या विषयावर खूप महत्त्वाचे पंचेचाळीस प्रश्न पाहणार आहोत. किती प्रश्न? पंचेचाळीस प्रश्न. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये आहेत, लक्षात ठेवा. जर तुम्हाला पाहिजे असतील तर टेलिग्रामवर सर्व पी डी एफ तुम्हाला मिळतील. आणि मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणून या व्हिडिओला लाईकचं टार्गेट फक्त एक हजार लाईक ठेवण्यात आलेलं आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही नक्कीच एक हजार लाईक लवकर पूर्ण करताल. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे मुख्य केंद्र कोणते होते? लक्षात ठेवा, मुख्य केंद्र पाहायचे आपल्याला, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी दिल्ली. लक्षात ठेवा, ऑप्शन डी दिल्ली. यानंतर पुढील प्रश्न आहे, लॉर्ड डलहौसीने दत्तक वारसा नामंजूर हे तत्व लावून खालीलपैकी कोणती संस्थाने खालसा केली होती? तर याचे योग्य उत्तर राहील option A Satara, option B Jetpur आणि ऑप्शन डी भगत. हे तिन्ही ऑप्शन्स बरोबर आहेत, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न तिसरा पाहून घेऊयात. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भारताचा कारभार चालविण्यासाठी कोणत्या पद्धतीची निर्मिती करण्यात आली होती? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील option A secretary of state for India. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न चौथा देखील पाहून घेऊयात. डलहौसीचे साम्राज्यवादी धोरण, तैनाजी फौज, दत्तक वारसा नामंजूर ही अठराशे सत्तावन्नच्या उठावाची डॅश डॅश कारणे होती. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील राजकीय कारणे. काय? राजकीय कारणे, म्हणजे ऑप्शन बी हे योग्य उत्तर आहे, लक्षात ठेवा. यानंतर पाचवा प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांशी ठेवलेले प्रमाण डॅश डॅश होते. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एक जसे दोन, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न सहावा पाहून घेऊयात. लखनौ येथील अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व डॅश डॅश यांनी केले होते. लक्षात ठेवा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए अवधच्या बेगम. लक्षात ठेवा, अवधच्या बेगम यांनी केले होते. ठीक आहे. यानंतर प्रश्न सातवा देखील पाहून घेऊयात मित्रांनो आपण. The great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी अशोक मेहता. कोण आहेत? अशोक मेहता. ठीक आहे. यानंतर मित्रांनो आठवा प्रश्न पाहून घेऊयात. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये खालीलपैकी कोणत्या संस्थानिकांनी भाग घेतलेला नाही? तर भाग घेतलेला नाही हे पाहायचे आपल्याला. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी वरील सर्व, म्हणजे शिंदे, होळकर, हैदराबाद निजाम आणि पतियाला जिंद ग्वाल्हेर. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर प्रश्न नववा पाहून घेऊयात. डॅश डॅश संस्थान खालसा करण्याचा डलहौसीचा निर्णय ईस्ट इंडिया कंपनीच्या संचालक मंडळाला रद्द करावा लागला. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी करौली. लक्षात ठेवा, ऑप्शन डी करौली. ठीक आहे.
यानंतर दहावा प्रश्न पाहून घेऊयात. तर अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीच्या कोणत्या नेत्यांनी नेपाळमध्ये आश्रय घेतलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी नानासाहेब पेशवे. लक्षात ठेवा, ऑप्शन बी नानासाहेब पेशवे. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे अकरावा, अठराशे सत्तावन्नचा उठाव ब्रिटिश चिरडून टाकू शकले कारण त्यांना डॅश डॅश आणि डॅश डॅश यांचे सहाय्य मिळाले होते. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए गुरखे आणि शीख यांचे सहाय्य. लक्षात ठेवा, गुरखे आणि शीख यांचे. ठीक आहे. तर पुढील बारावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. अठराशे सत्तावन्नच्या उठावात खालीलपैकी कोण सहभागी होते? लक्षात ठेवा, सहभागी कोण होते हे पाहायचंय. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो सावंतवाडीचे रामजी शिरसाट, झीनत महाल बेगम आणि खान बहादूर रोहिला हे तिन्ही सहभागी होते. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात तेरावा, अठराशे सत्तावन्नची घटना स्वातंत्र्य युद्ध नव्हते हे डॅश डॅश यांनी म्हटलेले आहे. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो option A N R Phatak यांनी. कोणी? एन आर फाटक यांनी. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर चौदावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावात क्रांतिकारकांच्या जोरदार हल्ल्याने जखमी होऊन कोणत्या ब्रिटिश रेसिडेंटचा मृत्यू झाला? योग्य पर्याय निवडायचा आहे आपल्याला यामध्ये. ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी हेनरी लॉरेन्स. लक्षात ठेवा, ऑप्शन सी हेनरी लॉरेन्स. ठीक आहे, तर पुढील पंधरावा प्रश्न देखील पाहून घेऊयात आपण. अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान इंग्रजांच्या बाजूने राहिलेला हैदराबाद संस्थानचा मंत्री कोण होता? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए सालार जंग. लक्षात ठेवा, ऑप्शन ए सालार जंग. ठीक आहे, तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो सोळावा, खालीलपैकी कोणत्या व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नाहीत? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी काश्मीरचा राजा गुलाब सिंह. लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे सतरावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान खालीलपैकी कोणता नेता गनिमी काव्याने मोहिमा आखण्यात तरबेज होता? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी तात्या टोपे. कोण होते? तात्या टोपे. ठीक आहे, यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो अठरावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा एक सामाजिक परिणाम कोणता आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा गेलेला आहे. लक्षात ठेवा, हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा गेलेला आहे. ठीक आहे, तर एकोणीसावा प्रश्न पाहून घेऊयात. सन अठराशे अठ्ठावन्नच्या राणीच्या जाहीरनाम्यानुसार कोणत्या धोरणाचा अंत करण्यात आलेला आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील विस्तारवादी. ऑप्शन ए योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो वीसवा प्रश्न पाहून घेऊयात. सन अठराशे सत्तावन्नच्या बंडावर the great rebellion हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी अशोक मेहताने. कोणी लिहिलेले आहे? अशोक मेहताने. ठीक आहे, तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे वैशिष्ट्य म्हणजे डॅश डॅश ऐक्य होय. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए हिंदू मुस्लिम ऐक्य होय. लक्षात ठेवा, हिंदू मुस्लिम ऐक्य होय. ठीक आहे, तर यानंतर बावीसावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे तात्कालीन कारण डॅश डॅश होते. तर लक्षात ठेवा, तात्कालीन कारण कोणते होते हे पाहून घेऊयात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गायीची व डुकराची चरबी लावलेल्या काडतुसांचा उपयोग. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न पाहून घेऊयात. इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर तारखेस भारताची सत्ता इंग्लंडच्या राणीकडे हस्तांतरित करण्यात आली होती. लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न. लक्षात ठेवा, एक नोव्हेंबर अठराशे अठ्ठावन्न. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावास खालीलपैकी काय कारणीभूत झालेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी वरील सर्व, म्हणजे डलहौसीचे आक्रमक धोरण, सामाजिक व धार्मिक जीवनातील हस्तक्षेप आणि सैनिकांतील असंतोष. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे पंचवीसावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्य युद्ध असे कोणी संबोधलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सावरकर यांनी. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न सव्वीसावा देखील पाहून घेऊयात. इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या दरम्यान आणि नंतर भारतीयांचे मुख्य उद्दिष्ट कोणते होते? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील इंग्रजांना समूळ नष्ट करणे. लक्षात ठेवा, इंग्रजांना समूळ नष्ट करणे. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्न मध्ये इंग्रजांविरुद्ध स्वातंत्र्य वातावरण तप्त झाले असताना समाजातील सर्व वर्गांना एकत्र आणून लढा तीव्र करण्याचे काम कोणी केलेले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी नानासाहेब पेशवे यांनी केलेले आहे. कोणी? नानासाहेब पेशवे यांनी केलेले आहे. ठीक आहे. तर पुढील प्रश्न आहे अठ्ठावीसावा, कुठल्या शिपायांनी मारो फिरंगी को अशा आरोळ्या देत मे रोलंड आदी मिलिटरी अधिकाऱ्यांच्या निवासस्थानावर हल्ला चढवला होता? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कोल्हापूरच्या शिपायांनी. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो एकोणतीसावा, सतरा जून अठराशे अठ्ठावन्न रोजी डॅश डॅश याने केलेल्या हल्ल्यात झाशीची राणी मरण पावली आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे option B general Hugh Rose यांनी. लक्षात ठेवा, जनरल ह्यू रोज यांनी. ठीक आहे. यानंतर मित्रांनो तिसावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. लष्करी उठावापेक्षा ही घटना अधिक वेगळी होती जिला स्वातंत्र्य युद्धाचे मौल्य होते, असे विधान अठराशे सत्तावन्नच्या उठावाबाबत कोणी म्हटले आहे? लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. प्रश्नाला अजिबात इग्नोर करू नका मित्रांनो, लक्ष द्या. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जवाहरलाल नेहरू. लक्षात ठेवा, ऑप्शन डी जवाहरलाल नेहरू. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न एकतीसावा देखील पाहून घेऊयात. कोल्हापूरच्या क्रांती सैनिकांचा पुढारी कोण होता? लक्षात द्या, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रामजी शिरसाट. कोण होते? रामजी शिरसाट. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो बत्तीसावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. तर अठराशे सत्तावन्न मधील कोल्हापूरच्या उठावास कोणाचे नेतृत्व लाभले होते? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी ए व बी दोन्ही, म्हणजे अण्णाजी.
आणि रंगो बापूजी गुप्ते यांचे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो तेहतीसावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. रंगो बापूजींचे दारूचे गोळे तयार करण्याचे काम कोणाकडे सोपवलेले होते? लक्षात ठेवा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नारायण पावसकर यांच्याकडे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो चौतीसावा, कोणता इंग्रज अधिकारी भिल्लांसोबत स्वतः राहू लागला, नाचू लागला होता, तो ज्यांच्याशी एकजीव झाला होता? लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लेफ्टनंट ऑन्ट्रम. लक्षात ठेवा ऑप्शन ए लेफ्टनंट ऑन्ट्रम. ठीक आहे. तर यानंतर पस्तीसावा प्रश्न देखील पाहून घेऊयात. खालीलपैकी कोणी साधू व फकीराच्या वेशात राहून लष्करी छावण्यात व इतरत्र क्रांतीचा प्रसार केला होता? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अलीन लिखाण यांनी. कोणी? अलीन लिखाण यांनी. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. अठराशे सत्तावन्नच्या उठावात बिंबीगड येथे क्रांतिकारकाच्या कैदेत असलेल्या एकशे पंचवीस इंग्रज बायका व मुलांची हत्या कोणत्या नर्तिकेने केली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अजिजन याने. कोणी? अजिजन याने. ठीक आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न सदोतीसावा पाहून घेऊयात. खालीलपैकी कोणती अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीचे प्रतीक होते? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नाला अजिबात इग्नोर करू नका. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी कमळाचे फूल व भाकरी. लक्षात ठेवा, कमळाचे फूल व भाकरी काय होते? अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीचे प्रतीके होते. ठीक आहे. तर यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान खालीलपैकी कोणत्या दोन ठिकाणी उठावाला जनतेचे समर्थन मिळालेले आहे? ठीक आहे. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए अवध आणि शहाबाद जिल्हा. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर पुढील प्रश्न आहे, इंग्रज सेनापती सर ह्यू रोज यांनी बंडवाल्यांपैकी सर्वोत्तम व अत्यंत शूर व्यक्ती आज कामी आली असे विधान कोणाविषयी बोलताना केलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राणी लक्ष्मीबाई. लक्षात ठेवा, ऑप्शन बी राणी लक्ष्मीबाई. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे चाळीसावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान उठावकर्त्यांच्या ताब्यातून दिल्लीवर अधिकार मिळविणारा कोणता इंग्रज अधिकारी गंभीर जखमी होऊन मरण पावलेला आहे? लक्षात ठेवा प्रश्नाला. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जॉन निकोलसन. लक्षात ठेवा, जॉन निकोलसन. ठीक आहे. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो एक्केचाळीसावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाला खालीलपैकी कोणी रानटीपणा आणि सभ्यता यांच्यातील संघर्ष असे म्हटलेले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो option C T R Hoggs यांनी. कोणी? Option C T R Hoggs यांनी. ठीक आहे. तर यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी the Indian War of the Independence हे आपले पुस्तक कोठून व केव्हा प्रकाशित केले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी लंडन मध्ये एकोणीसशे नऊ मध्ये प्रकाशित केलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे त्रेचाळीसावा, खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश ठिकाणांना सैतानी दफ्तर म्हटल्या जात असे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शिक्षण कार्यालय. लक्षात ठेवा मित्रांनो, यानंतर पुढील प्रश्न आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान ग्वाल्हेरचे मंत्री कोण होते? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दिनकर राव. लक्षात ठेवा मित्रांनो, कोण होते? दिनकर राव. ठीक आहे, तर शेवटचा प्रश्न पाहून घेऊयात मित्रांनो आपण पंचेचाळीसावा, जर शिंदे उठावात सामील झाले तर मला उद्याच भारत सोडावा लागेल हे विधान कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याने केले होते? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी कॅनिंग याने. कोणी? ऑप्शन सी कॅनिंग याने. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. या प्रश्नाचे उत्तर जर तुम्हाला येत असेल ना तर नक्की कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर प्रश्न पाहून घेऊयात. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अठराशे सत्तावन्नच्या उठावास महाराष्ट्रात सर्वप्रथम सुरुवात झाली होती? लक्षात ठेवा, तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो खरंच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.